थांबा थांबा, पण ही पाखरे चाललीत कुठे?
आम्ही ना, आम्ही KBP junior कॉलेजची पाखरं.
आम्ही चाललोय नाटिका सादर करायला. काय काय? परत एकदा सांगा. ओ काका, या या, आमचं नाटक बघायला या. आमचं नाटक बघा हो, आमचं नाटक बघा. अहो मामा, आमचं नाटक बघायला या, नाटक बघायला या. अ मास्तर, या या या, आमचं नाटक बघा, आमचं नाटक बघा. अ बाई, या, आमचं नाटक बघायला या. अहो फक्त काका मामाच का हो, सगळेच या आमचं नाटक बघायला, आमचं नाटक बघायला या, आमचं नाटक बघायला या.
नमस्कार काका, नमस्कार मामा, नमस्कार बाई, नमस्कार मास्तर. तर आमच्या नाटकाचं नाव आहे व्यसनमुक्ती. काय आपल्या नाटकाचं नाव आहे? परत एक बार सांगा. चला चला.
ए हन्नू.
अरे सतू, कुठे चालला?
अरे, घरी चाललो होतो रे.
अरे अरे, एक मिनिट इकडे ना.
माईक जवळ.
अरे सतू, कुठे चालला?
अरे, घरी चाललो होतो रे.
अरे एक मिनिट आहे ना इकडं.
कुठे जायचंय?
नाही कुठे. अरे तंबाखू आहे का?
हो, आहे ना.
हा, दे ना.
धर ना. अरे, चुना नव्हती रे माझ्याकडे.
हा, माझ्याकडे आहे, तू तंबाखू दे.
धर ना, थोडी रे मला पण मग.
धर. धर धर चुना. अरे.
काय मग, शेती झाली का नाही तुझी?
अरे झाले एकदम मजेत. तुझी?
हो, झाली ना.
अरे काल मी ना एक व्हिडिओ पाहिला, त्याच्यात असं सांगलं होतं की तंबाखू खाल्ल्याने कॅन्सर होतो, लोक मरतात, आणि आपण तर 15 वर्षापासून खातोय तरी आपल्याला कॅन्सर झाला.
हो ना, तेच तर.
आपण हे अमर झालो काय?
काय माहित आता, ते देवाची कृपा.
हा, चल चल, काय काय.
हो, चल मग.
तुम्हाला कधी हो समजायचं हो, तुम्हाला कधी हो समजायचं, तुम्हाला कधी हो समजायचं हो, तुम्हाला कधी हो समजायचं. येता जाता तंबाखू खाता, येता जाता तंबाखू खाता, येता जाता तंबाखू खाता, येता जाता तंबाखू खाता, इकडून तिकडे पिचकन थुंकता, इकडून तिकडे पिचकन थुंकता, इकडून तिकडे पिचकन थुंकता, इकडून तिकडे पिचकन थुंकता. हवेचा जंतू पसरायचे हो, तुम्हाला कधी हो समजायचे, हवेत जंतू पसरायचे हो, तुम्हाला कधी हो समजायचे? हवेत जंतू पसरायचे हो, तुम्हाला कधी हो समजायचे? हवेत जंतू पसरायचे हो, तुम्हाला कधी हो समजायचे? बघा बघा मित्रांनो, समजलं का? बघा बघा मित्रांनो, बघितलं का? हे बघा, तंबाखू खाऊन इकडे तिकडे थुंकतात, म्हणून पर्यावरणामध्ये जंतू पसरतात, म्हणून पर्यावरणामध्ये जंतू पसरतात आणि आजारी पडतात. म्हणून तंबाखू खाऊ नका आणि आपला मोखाडा व्यसनमुक्त करूया, आपला भारत व्यसनमुक्त करूया. तर आज स्वातंत्र्य दिनी आपण एक शपथ घेऊया. शपथ घेऊया, शपथ घेऊया. व्यसनमुक्त मोखाडा करूया. व्यसनमुक्त मोखाडा करूया. व्यसनमुक्त भारत करूया. व्यसनमुक्त भारत करूया. चला तर मग. आम्ही पाखर पाखर या रयतेची पाखर, आम्ही पाखर पाखर या रयतेची पाखर.
चला चला, बसला खूप उशीर झालाय, कॉलेजला चला.
हो हो, बसला खूप उशीर झाला. तू कुठे चालला? चला पार्टीला.
कॉलेजला जा तुम्ही पार्टीला, तुम्हाला शिक्षणाचं महत्वच कळत नाही. मी जातो कॉलेजला.
हो हो, तुला समजतं तुझ्या.
अरे, आज कॉलेजला जाऊ आपण.
हो, आज अकाउंटचा पेपर आहे ना.
असं का? मग लवकर गेलं पाहिजे.
हो, चला चला, पार्टीला चला.
अरे नाही, आज कॉलेजला जावं लागेल, पेपर आहे.
अरे,
अरे नाही, आपण उद्याला जाऊ पेपर.
अरे नाही पण सर.
ते सर काय नाही सांगणार. चला चला, पार्टीला जाऊ.
चला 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 चला. अरे पण आज पार्टी कशाबद्दल?
अरे आज भावाचा बर्थडे आहे.
असं का?
हो.
मग कुठं जायचं?
वाघ नदीवर जाऊ.
चालेल, चल चल. चल मग पॅक कर पटकन.
घे ना.
अरे, चाकणा राहिला रे वाटलं.
चाकणा घे ना, घे.
घे ना. अरे लय भारी रे, कुठून आणली?
मोखाड्यावरून.
असं का? काय भट्टीतून आताच का आणली का काय?
हो हो.
अरे तुम्ही गाडी कोणती घेतली?
हा, घेतलंय रे, युनिकॉर्न घेतलंय.
मग कशा कधी नेशील फिरायला?
जाऊ कधीतरी.
कधीतरी कधी?
हा, जाऊ कधीतरी बा.
असं का?
आता फार टाइम होतोय, चला रे जाऊ.
अरे तुमच्यामुळे आज आमचा पेपर गेला.
अरे नाही काय पेपर, उद्याला जाऊ.
अरे पण मास्तर.
तिथं नाही काही, ते आपण जाऊ, त्याला सांगू का आम्ही आजारी होतो.
हा, असं?
हा.
तुम्ही बोला मग.
हो.
हा, चल एक पॅक बनव.
घे ना.
घे.
अरे, खूप वेळ झाला आता, चला जाऊया.
चला, चला.
अरे.
हा, भेटले.
हम कहीं तोड़ेंगे.
तुम्हाला कधी हो समजायचे? तुम्हाला कधी हो समजायचे हो? तुम्हाला कधी हो समजायचे? येता जाता गाड्या घेऊन फिरता, कॉलेज बुडवून पार्टीला जाता. येता जाता गाड्या घेऊन फिरता, कॉलेज बुडवून पार्टीला जाता. उसाटवाने भोकाट फिरता, उसाटवाने भोकाट फिरता. दारू पिऊन गाड्या चालवता, दारू पिऊन गाड्या चालवता. आणि मग अपघात होतो ना रे, तुम्हाला कधी हो समजायचे? आणि मग अपघात होतो ना रे, तुम्हाला कधी हो समजायचे?
बघा मित्रांनो, ही अशी परिस्थिती आपल्या पण भागात आहे. असे पोरं दारू पिऊन पडलेले असतात. पोरं दारू प्यायला येतात की शिक्षण घ्यायला येतात? शिक्षण सोडून ते दारू प्यायला जातात. हे वय शिकण्याचं आहे की दारू पिण्याचं आहे? जर हेच असं त्यांच्या आई वडिलांना माहिती पडलं तर त्यांना काय वाटेल? थोडंफार आई वडिलांबद्दल पण विचार करा. ते शेतात किती कष्ट करतात आणि तुम्ही हे असे पडलेले असतात. म्हणून आज 15 ऑगस्ट या दिवशी आपण शपथ घेऊया, व्यसनमुक्ती मोखाडा करूया, व्यसनमुक्ती भारत बनूया.
आम्ही पाखर पाखर या रयतेची पाखर, आम्ही पाखर पाखर या रयतेची पाखर, आम्ही पाखर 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 या रयतेची पाखर पाखर, आम्ही पाखर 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 या रयतेची पाखर पाखर.